दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं स्वतःचं वाटोळं करून घेतलं. अठ्ठेचाळीस पैकी सदतीस जागी उमेदवार उभे केले खरे, पण त्यातल्या नऊ जागांवर नोटालाही वंचितपेक्षा जास्त मतं मिळाली. हाईट म्हणजे नंदुरबारमधील वंचितचा उमेदवार थेट सातव्या क्रमांकावर फेकला गेला. त्याला आणि विजय उमेदवाराला पडलेल्या मतांमधील फरक होता तब्बल सात लाख एक्केचाळीस हजार नऊशे सतरा. लोकसभा निवडणुकीत कसा राहिला वंचितचा परफॉर्मन्स, चला पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एम I एमशी युती केल्यानं एक उमेदवार वगळता अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस उमेदवार जरी पडले असले तरी वंचितचा ओव्हरऑल परफॉर्मन्स चांगला होता. पण यंदाच्या निवडणुकीत मतांचा टक्का तर घसरलाच, शिवाय कुणाशीही युती अथवा आघाडी न केल्यानं उभे केलेले सदतीसच्या सदतीस उमेदवारही पडले. सर्वात हाईट म्हणजे गडचिरोली चिमूर, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पश्चिम, दक्षिण मुंबई, नंदुरबार, पालघर, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या नऊ जागांवर वंचितला नोटापेक्षाही कमी मतं पडली. इतकंच नव्हे तर बुलढाणा, दिंडोरी, जालना, नंदुरबार, पालघर, रत्नागिरी सिंधुदुर्ग, सातारा आणि शिरूर या आठ ठिकाणी अपक्ष उमेदवारांनाही वंचितच्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळाली. महाराष्ट्रात शून्य प्रभाव असलेल्या बहुजन समाज पक्षाचे उमेदवारही बीड, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि वर्धा या चार मतदारसंघांमध्ये वंचितच्या उमेदवारांपेक्षाही किंचित सरस ठरले. माढा, नंदुरबार, पालघर आणि हातकणंगले या ठिकाणी तर People's Party of India Democratic, New Rashtriya Samaj Party, Bahujan Vikas Aghadi आणि स्वाभिमानी या पक्षांच्या उमेदवारांनाही वंचितच्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळाली. पालघरमध्ये तर वंचितच्या उमेदवार विजया म्हात्रे सहाव्या क्रमांकावर आणि नंदुरबारमधील वंचितचे उमेदवार हेमंत कोळी डायरेक्ट सातव्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना अवघी चार हजार एक्क्याऐंशी इतकी मतं पडली. ही मतं नोटापेक्षा दहा हजार बेचाळीस मतांनी कमी होती. हेमंत कोळी आणि या ठिकाणी निवडून आलेले काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्या मतांमधला फरक होता तब्बल सात लाख एक्केचाळीस हजार नऊशे सतरा. नाशिकमध्ये मात्र वंचितचे उमेदवार करण गायकर यांना शांतिगिरी महाराजांपेक्षा जास्त मतं मिळाली. ही वंचितसाठी त्यातल्या त्यात समाधानाची बाब. करण गायकरांना सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव इतकी मतं पडली, तर शांतिगिरी महाराजांना मतं मिळाली चव्वेचाळीस हजार पाचशे चोवीस. दोन हजार एकोणीसमध्ये वंचितनं सर्वपक्षीय मिळून तेरा उमेदवार पाडले होते आणि त्या तेराच्या तेरा जागांवर एक लाखापेक्षा जास्त मतं मिळवली होती. यावेळी मात्र अवघ्या दोन जागांवर वंचितला एक लाख मताच्या पुढचा पल्ला गाठता आला, तर तीन जणांना नव्वद हजारांहून जास्त मतं घेता आली.
त्यातल्या त्यात चांगली मतं मिळवणारे कोण आहेत हे पाच उमेदवार पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अकोला Prakash Ambedkar दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस, हिंगोली बी डी चव्हाण एक लाख एकसष्ट हजार एक्क्याऐंशी, बुलढाणा वसंतराव मगर अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस, परभणी पंजाबराव डख पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट आणि शिर्डी उत्कर्षा रूपवते नव्वद हजार नऊशे एकोणतीस. पुण्यात वंचितकडून उमेदवारी मिळवलेले वसंत मोरे काहीतरी करिश्मा घडवतील असं सर्वांनाच वाटलं होतं, पण त्यांचीही जादू चालली नाही. त्यांना केवळ बत्तीस हजार बारा इतकीच मतं मिळाली. एकूणच काय तर आपल्या पदरी एवढं मोठं अपयश पडूनही वंचितमुळं भाजपच्या अठरा जागा पडल्या असा दावा प्रकाश आंबेडकरांनी एका वृत्तवाहिनीवर दिलेल्या मुलाखतीत केलाय. आता तुम्हीच सांगा, जिथं नोटालाही जास्त मतं पडली, अपक्ष उमेदवारांनाही वंचितच्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं घेता आली, त्या वंचितमुळं भाजपच्या अठरा जागा पडल्या हे म्हणणं संयुक्तिक वाटतं का? असो, थोडक्यात काय तर वंचितनं स्वतःच्या हातानं स्वतःचं वाटोळं करून घेतलं, बाकी काय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.